हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. सुजय लिव्हिंग रूममधल्या सोफ्यावर बसला होता. त्याची आई त्याच्या शेजारी येऊन बसली. ती म्हणाली, मला विश्वासच बसत नाहीये, जे तू सांगतो आहेस ते खरं असेल. ती मुलगी मला कधीही वाईट वाटली नाही. सुजयने रागाने उत्तर दिलं, मला धन्वीबद्दल काहीही बोलायचं नाही. ती माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेली आहे. हे बोलून तो आपल्या खोलीत गेला आणि पलंगावर आडवा झाला. अजूनही दारूच्या नशेत असल्याने गाढ झोपी गेला. सकाळी तो उशिरा उठला. डोकं अजूनही जड झालं. त्याला काही कळेना की आयुष्य इतकं का बदलून गेलंय. काश माझं लग्न धन्वीशी झालंच नसतं. एखाद्या साध्या पण चारित्र्यवान मुलीशी झालं असतं तर बरं झालं असतं. सौंदर्याची आवड तर सगळ्यांनाच असते, पण सौंदर्य नसलं तरी संसार चालतो. मात्र पत्नी जर स्वभावाने नीतिमान नसेल तर आयुष्य अवघड होतं, विशेषतः माझ्यासारख्या माणसासाठी ज्याने कधी चुकीचा मार्ग धरलाच नाही. तो बाहेर आला तेव्हा त्याचे वडील म्हणाले, तुला खात्री आहे का खरंच की ती मुलगी चुकीची आहे? मला का कोण जाणे, पण तुझं बोलणं पटत नाहीये. सुजय, मला वाटतं तू भावनेत येऊन निर्णय घेतलास. सुजयने आश्चर्याने पाहत उत्तर दिलं, बाबा, तुम्हाला खरंच असं वाटतं का की मी एखाद्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करेन? डॉक्टरांच्या रिपोर्टनुसार ती मुलगी 3 महिन्यांची गर्भवती आहे आणि माझ्या लग्नाला तर अवघे 2.5 महिने झाले आहेत. तुम्हाला वाटतं मी असा माणूस आहे का जो पाप करेल? मी स्वतः कशा यातना सहन करतो याचा तुम्हाला अंदाज आहे का? तेव्हा त्याचे वडील म्हणाले, जेव्हा मी धन्वीला तिच्या घरी सोडायला गेलो तेव्हा तिचे वडील दरवाजा उघडून उभे होते. ती आईच्या गळ्यात पडून रडत होती आणि म्हणत होती, माझा काही दोष नाहीये. तिच्या वडिलांना मी सगळं सांगितलं. ते म्हणाले, माझ्या मुलीवर असा मोठा डाग लावू नका. देवाने तुम्हाला मुलगी दिली नाही म्हणून तुम्ही हवं ते आरोप करू नका. सुजयला सांगा, निर्णय घेण्याआधी एकदा तरी नीट विचार कर. माझी मुलगी निष्पाप आहे. पण सुजयने हट्टाने उत्तर दिलं, मला धन्वीचं नावसुद्धा ऐकायचं नाही. मोठे भाऊ वहिनी सगळ्यांनी त्याला समजावलं, पण त्याने कोणाचं ऐकलं नाही. का बरं ती सगळ्यांना एवढी चांगली वाटत होती? कदाचित ती सगळ्यांसमोर चांगली असल्याचा दिखावा करत असेल असा त्याला संशय येत राहिला. जेव्हा त्याने कोणाचंही ऐकलं नाही तेव्हा घरातलेही आपापल्या संसारात गुंतले. सुजयने स्वतःलाही कामात इतकं गुंतवून घेतलं की विचारांना वेळच मिळाला नाही. दिवसभर तो वडिलांसोबत कारखान्यात राहिला. रात्री परत येऊन जेवण करून झोपी गेला. असा वेळ पुढे सरकत गेला. एकदा श्रावण महिन्यातील सोमवारच्या संध्याकाळी मंदिरात अभिषेक आणि आरती सुरू होती. पंडितजींनी देवी भागवत पुराणातील एक श्लोक वाचून त्याचा अर्थ सांगत होते. सुजय मंदिरातल्या प्रवचनानंतर पंडितजींकडे गेला.
तो म्हणाला, पंडितजी, मला या श्लोकाबद्दल थोडं अधिक समजून घ्यायचं आहे. पंडितजी हसून म्हणाले, काय समजून घ्यायचं आहे तुला? सुजय म्हणाला, श्लोकात लिहिलं आहे की सत्पुरुषासाठी सत्पत्नी आणि दुष्टासाठी दुष्टपत्नी. पण आपण समाजात राहतो. कित्येक पुरुष वाईट कृत्य करतात, पाप करतात, पण त्यांच्या बायका मात्र अतिशय साध्वी आणि धर्मपरायण असतात. तसंच काही पुरुष आपल्या प्रत्येक भावना आपल्या पत्नीपुरती जपून ठेवतात, पण त्यांच्या पत्नी स्वभावाने चांगल्या नसतात. मग या श्लोकाचा अर्थ काय? तेव्हा पंडितजी म्हणाले, बाळा, ही दुनिया हीच एक परीक्षा आहे. देव कधी कधी आपल्या भक्तांची परीक्षा घेतो. पाहतो की संकट आल्यावर, कसलीही कसोटी दिल्यावर तो भक्त देवाला विसरतो का, त्याच्यावर संशय घेतो का? इतिहासातही असे उदाहरणे आहेत. देवी सीता स्वतः परमेश्वर रामांच्या पत्नी होत्या, तरीही त्यांना कठीण परीक्षेला सामोरं जावं लागलं होतं. महर्षी लोपामुद्रासारख्या महान स्त्रिया होत्या, पण त्यांच्या आयुष्याचा मार्ग सोपा नव्हता. महापुरुषांनाही अशा परीक्षा द्याव्या लागल्या आहेत. हे ऐकून सुजयच्या अंगावर काटा आला. म्हणजे हे सर्व माझीही परीक्षा होती. मी तर हे देवाला विसरून चुकीच्या मार्गावर वडलो. त्याने मनात पुटपुटलं, मी काय केलं? मी देवाच्या परीक्षेत अपयशी ठरलो. जेव्हा मला कळालं की धन्वी चारित्र्यहीन आहे, तेव्हा मी स्वतःही वाईट मार्ग पत्करला. दारू प्यायलो. जरी फक्त एकदाच प्यायलो तरी पाप तर झालंच. एखाद्या परस्त्रीकडे चुकीच्या नजरेने पाहिलं, स्पर्श केला, पाप तर झालं ना. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने मनापासून प्रायश्चित्त केलं. देवाजवळ रडत रडत क्षमा मागितली. रात्रभर तो मानचरित मानस आणि गीतेचे अध्याय वाचत बसे. पण जेव्हा डोळे मिटे तेव्हा धन्वीचा रडता चेहरा समोर यायचा. तो मनाला सांगायचा, ती वाईट होती म्हणून माझ्या आयुष्यातून गेली. पण हृदय मात्र कुजबुजायचं की ती जर चांगली असती तर मग ती माझ्या आयुष्यात का आली नसती. शेवटी सुजय आईला म्हणाला, आई, माझा स्त्रियांवरील विश्वासच तुटला आहे. मी दुसरी स्त्री आयुष्यात आणली तरी मी तिला शंकेच्या नजरेनेच पाहीन. पहिल्याच स्त्रीकडून मला एवढी खोल जखम झाली आहे की आता कुणाशी अन्याय करायचा नाही. मी ठीक आहे, माझी काळजी करू नका. आईने डोळ्यात पाणी आणून उत्तर दिलं, बाळा, असं एकटं जगून आयुष्य जात नाही. जसं स्त्रीला आधाराची गरज असते तसंच पुरुषालाही साथीची गरज असते. पण सुजय म्हणाला, आई, मी स्वतःशी अन्याय केला तरी चालेल, पण पुन्हा कुठल्या स्त्रीशी अन्याय करणार नाही. अशा प्रकारे त्याने स्वतःला कामात गुंतवून टाकलं. 4-5 वर्ष निघून गेली. त्याने मागे वळून धन्वीकडे पाहिलं नाही. तिच्या घरच्यांनीही संपर्क साधला नाही आणि केला असता तरी काही उपयोग नव्हता. 6व्या वर्षी त्याचा एक जिवलग मित्र हरीश, जो फ्रान्समध्ये राहायचा, भारतात परतला. तो कॉलेजमध्ये दिवसांपासून सुजयसोबत होता. भारतात आल्यावर त्याने फोन केला, कुठे आहेस रे? आम्ही सगळे जुने मित्र इकडे जमलोय, तुला खूप मिस करतोय, हरीश म्हणाला. सुजय हसत म्हणाला, मला तर माहितीच नव्हतं की तू परत आलास. तू संपर्क ठेवलाच नाहीस. हरीश हसून म्हणाला, अरे तूही तर कोणाशी भेटणं जुळणं बंद केलंस. ऐकलं आहेस ना की तू आता मित्रमंडळीतही बसणं बंद केलंस? काय झालंय? सुजयने शांतपणे उत्तर दिलं, नाही रे, फक्त आयुष्यात खूप व्यस्त झालो. हरीश म्हणाला, अरे चल, आज संध्याकाळी तरी ये, आम्ही सगळे जुने मित्र गप्पा मारतोय, तुझी खूपच उणीव भासत आहे. सुजय थोडा विचार करून म्हणाला, ठीक आहे, मी आज संध्याकाळी तुमच्यात येतो. संध्याकाळी तो ऑफिसमधून लवकर निघाला आणि हरीशच्या घरी पोहोचला. ड्रॉइंग रूममध्ये सगळे जुने मित्र बसलेले होते. कॉलेजच्या दिवसातले सगळे चेहरे पाहून सुजयच्या मनात अनेक आठवणी दाटून आल्या. सुजयची अशी सवय नव्हती की तो लोकांपासून दुरावा ठेवेल, पण आयुष्यात ज्या कटू अनुभवातून तो गेला होता त्यानंतर त्याचं मन सगळ्या गोष्टींपासून उचाट झालं होतं. हरीशच्या घरी सगळे जुने मित्र जमले होते. प्रत्येकजण आपापल्या संसाराच्या गोष्टी सांगत होता. आता बघ, आधी मुलींच्या गप्पा असायच्या, आता फक्त बायका मुलांच्या जबाबदाऱ्या. आधी वेगळीच मजा होती, आता जीवनाने खरंच पिठाचा भाव काय असतो ते समजवलं. तेवढ्यात हरीश हसत म्हणाला, पहा, आम्ही तरी कधीतरी काही शरारती केल्या, मुलींबरोबर अफेअर्स केले, पण सुजयने कधीच तसं काही केलं नाही. दुसरा मित्रही म्हणाला, हो, सुजय आमच्यातला सर्वात एकनिष्ठ आहे. हरीशने पुन्हा जोडलं, खरं सांगू, आम्हीच मूर्ख होतो. आम्हाला लाजेचा खरा अर्थच कळाला नव्हता. मुली म्हणजे येणं जाणं असतं, पण आपली खरी पत्नी तीच अशी देणगी आहे जी एखाद्या पुरुषाला खाली पडू देत नाही. संकट असो, दुःख असो, फक्त ती त्याच्यासोबतच उभी राहते. बहीण, भाऊ, आईबाप सगळे दुरावतात, बदलतात, अगदी मुलंसुद्धा बदलतात, पण पत्नी ती मात्र शेवटपर्यंत सोबत असते. हे ऐकून सुजय म्हणाला, हो, पण हे फक्त तेव्हाच खरं आहे जेव्हा बायको चांगली आणि विश्वासू असते, नाहीतर संसार नरक होतो. खरं सांगू, जर बायको एकनिष्ठ असेल तर तिच्यासारखी मोठी देणगी या जगात नाही आणि पुरुषही तिच्यासाठी आपलं रक्त घाम गाळतो. बाजारू स्त्री काही पैशात मिळू शकते, पण पत्नी मिळवण्यासाठी माणूस संपूर्ण आयुष्य खर्च करतो, कारण तो फक्त एकीसाठी जगतो. एकनिष्ठतेच्या बदल्यात तो आपलं सुखचैन गमावतो, अकाली वृद्ध होतो, पण त्याला माहीत असतं की ही स्त्री फक्त त्याची आहे. सुजयच्या डोळ्यात पाणी दाटून आलं जे तो लपवू शकला नाही. तेव्हा दुसरा मित्र म्हणाला, अरे पण स्त्री ही तर त्यागाच्या मातीचीच बनलेली आहे. ती सगळं आयुष्य आपल्या नवऱ्यासाठी, मुलांसाठी झोकून देते. मूल जन्माला घालणं हे जगातलं सर्वात कष्टदायक काम आहे. आपल्याला जर पोटावर फक्त अर्धा किलो वजन बांधून चालायला सांगितलं तर आपण हैराण होऊ, पण ती 9 महिन्यांपर्यंत आपल्या गर्भात मूल सांभाळते. नंतर त्या मुलासाठी किती त्याग करते. तिचं शरीरसुद्धा कायमचं बदलून जातं, ती आधीसारखी राहत नाही. आपल्यासाठी ती इतक्या यातना सहन करते. मित्राने शेवटी ठामपणे म्हटलं, त्याग हा फक्त पुरुषाचाच नसतो, स्त्रीचाही असतो.
सुजय म्हणाला, हो खरंय, पण दोघंही आपापल्या जागी एकनिष्ठ असणं गरजेचं आहे. तेव्हाच घर स्वर्ग बनतं. जर एक जरी आपल्या सीमारेषेतून उतरलं तर मग लग्न झालेल्या आयुष्याची गाडी चालवणं कठीण होतं. ते दोघं अजून गप्पा मारतच होते, इतक्यात आणखी एक तरुण ड्रॉइंग रूममध्ये आला. हरीश उठून त्याला भेटला आणि म्हणाला, श्यामच्या लेकरा, आता आलास? तो हसत म्हणाला, काय करू यार, तुला ठाऊक आहे माझी एकच मुलगी आहे आणि जोपर्यंत मी घरी जाऊन तिच्यासोबत तासभर घालवत नाही, तिला आईस्क्रीम खाऊ घालत नाही, तोपर्यंत मला चैनच पडत नाही. फार अवघडीने तिला फूस लावून बाहेर पडलो आहे. हरीश हसून म्हणाला, हो का? लेकरं फक्त तुझीच आहेत का? अरे आम्हालाही मुलं आहेत. खरं तर सगळ्यांनी मिळूनच जेवण केलं. हरीशचे मित्र फारच खुशमिजाज होते, अगदी तेही जे सुजयला ओळखीचे नव्हते. छानपैकी गप्पा रंगल्या होत्या. हरीश म्हणाला, मी फक्त 2 महिन्यांसाठी आलो आहे, म्हणून दर वीकेंडला आपण सगळे भेटूया. सगळ्यांमध्ये हे ठरलं की वीकेंडला सगळे मिळून जमणार. दुसऱ्याच भेटीत श्याम नावाचा तो तरुण सुजयच्या जवळ बसला. सहज बोलता बोलता त्याने विचारलं, तुम्हाला किती मुलं आहेत? सुजय शांतपणे म्हणाला, माझं अजून लेकरं नाही. नुसतं इतकंच नव्हे तर त्याचे आणि सुजयचे व्यवसायही एकच होते. तो सुद्धा एका कंपनीत नोकरी करत होता. गप्पांच्या ओघात जेव्हा त्याला कळालं की सुजयची स्वतःची कंपनी आहे, तेव्हा तो म्हणाला, यार जर तुला कधी माणसाची गरज पडली तर सांग. मी माझ्या कंपनीतून फार कंटाळलो आहे. मी तुझ्या कंपनीत जॉईन होतो. सुजय हसून म्हणाला, का नाही, जागा तर बनवता येते. तू ये, मी तुला कुठेतरी सेट करीन. हे ऐकून श्याम फार खुश झाला. दुसऱ्याच दिवशी तो सुजयच्या कंपनीत आला. सुजयने त्याचे डॉक्युमेंटसुद्धा पाहिले नाहीत. फक्त हरीशने सांगितल्यामुळे त्याला लगेच जवळ घेतलं. हळूहळू श्यामशी सुजयची छान मैत्री जमली. तो खूप मेहनती तरुण होता. त्याच्या चांगल्या सल्ल्यांमुळे कंपनीच्या कामालाही उपयोग झाला. सुजयचे वडील आणि भाऊसुद्धा त्याच्यावर खूप खुश होते. श्याम फार गमतीशीर होता. प्रत्येकाशी हसत खेळत बोलायचा. सुजयने कधीच त्याला गंभीर किंवा शांत पाहिलं नव्हतं. जीवनाने भरलेला असा तो माणूस होता की त्याच्या बोलण्यातून समोरच्यालाही हसू यायचं. एकदा त्याने सुजयला सांगितलं, अरे आज माझ्या घरी ये, माझ्या मुलीचा वाढदिवस आहे. तू आलास तर मला खूप आनंद होईल. सुजयने मान डोलावली. ठीक आहे, येतो. तो मग तिच्यासाठी एक भेटवस्तू घेऊन श्यामच्या घरी गेला. त्याची मुलगी फारच गोड होती, अगदी त्याच्यासारखीच बोलकी. अंकल अंकल म्हणून तिने आपल्या मैत्रिणीचे कितीतरी किस्से सुजयला सांगितले. अशी लाडकी मुलगी होती की तिला बघूनच माणसाला आपोआप प्रेम यावं. श्यामच्या घरी काही खास पडद्यासारखी कडक व्यवस्था नव्हती. तो प्रसंग असा घडला, सुजय आपला मित्र श्यामच्या घरी गेला होता. त्याचा वाढदिवसाचा कार्यक्रम होता. श्यामची बायको आणि काही सख्या देखील आल्या होत्या. सगळा कार्यक्रम संपल्यावर सुजय उठून जायची परवानगी मागू लागला. तेव्हा श्याम म्हणाला, नाही नाही, तू बस, थोड्या गप्पा मारूया. तो आपल्या बायकोला म्हणाला, चहा बनवून घेऊन ये. मग सुजयकडे वळून म्हणाला, यार, तू एकटाच आलास, बायकोलाही सोबत आणायला हवं होतं. सुजयने खोटं बोलत उत्तर दिलं, ती कुठेही येत जात नाही म्हणून नाही आणली. इतक्यात सुजयच्या नजरेत आलं की श्यामची मुलगी तानियासोबत अजून एक छोटी मुलगी ड्रॉइंग रूममध्ये आली. खूपच गोड निरागस, डोक्यावर फुलांचा गजरा बांधलेली. ती थेट सुजयकडे आली आणि म्हणाली, काका, तुम्ही माझ्यासाठी काही गिफ्ट नाही आणलं? सुजय थोडा चकित झाला. तिच्याकडे पाहत म्हणाला, बेटा, आज तर तानियाचा वाढदिवस आहे ना? मग ती हळू आवाजात म्हणाली, आज माझाही जन्मदिन आहे. सुजयने विचारलं, बेटा, तुझं नाव काय आहे? ती म्हणाली, सावित्री. सावित्री सुजय. सुजयने आपल्या पाकिटातून 500 रुपये काढून तिच्या हातात ठेवले आणि म्हणाला, हे घे, याचं एखादं सुंदर खेळणं घे. सावित्री निरागसपणे म्हणाली, धन्यवाद काका. सुजय थोडा आश्चर्यचकित झाला. एवढी लहान, अवघी 5 वर्षांची मुलगी आणि साध्या thank you ऐवजी अशी संस्कारी भाषा वापरत होती. थोड्याच वेळाने अचानक त्या मुलीच्या रडण्याचा आवाज आला. कुणीतरी रागाने म्हणत होतं, कोणी सांगितलं होतं तुला पैसे मागायला? भिकारी आहेस का तू? लगेच जा आणि पैसे परत करून ये. पुन्हा कधी तोंडातून काही मागितलंस तर जोरदार चापट बसेन. म्हणूनच मी तुला इकडे आणत नाही की तू लोकांकडे गिफ्ट मागत फिरशील. हे ऐकून सुजय चकित झाला. तो पटकन उठून उभा राहिला. ड्रॉइंग रूममध्ये तो एकटाच होता. बाहेरून अजूनही सावित्रीचा रडण्याचा आवाज येत होता. आई, माझाही तर आज जन्मदिन आहे. सगळ्यांनी मला गिफ्ट दिलं, पण फक्त त्या काकांनी नाही दिलं. तानियाने सांगितलं होतं की काका खूप चांगले आहेत म्हणून मी गिफ्ट मागितलं, पण मी फक्त गिफ्टच तर मागितलं. मग पुन्हा रागीट आवाज आला, कोणी सांगितलं तुला मागायला? जा पैसे परत करून ये आणि पुढे जर मागितलंस तर चापट मारीन. सावित्रीचा रडका आवाज पुन्हा आला, आई, तुम्ही माझा वाढदिवसच करत नाही. मामांच्या मुलांचा वाढदिवस होतो, त्यांना गिफ्ट मिळतं. मामांनी सोनूला किती मोठा ड्रेस सेट आणून दिला, मला काहीच मिळत नाही. कुणीच माझा जन्मदिन करत नाही. तेव्हा एक जिव्हारी लागणारं उत्तर आलं, हो, कारण तो त्याचा बाप आहे ना, म्हणून त्याला गिफ्ट मिळतं. तुझे वडील नाहीत, त्यात माझा काय दोष? ही वाक्य सुजयच्या मनाला खोलवर भेटली. त्याला वाटलं कोणीतरी आतून हादरवलंय. तो ताबडतोब त्या दिशेने गेला. दरवाजा थोडा उघडून पाहिला तर हॉलमध्ये सावित्री उभी होती. तिला रागावणारी होती श्यामच्या बायकोच्या शेजारी उभी धन्वी. शेजारी तानिया होती. धन्वी अजूनही सावित्रीवर ओरडत होती. त्याचवेळी श्यामची आईही म्हणाली, बेटा काय झालं? काय एवढं ओरडत आहेस मुलीला? तिला काय माहिती? मग तुझ्या भावांनी भावजेंनीही तिच्याशी काही खास वागणूक दिलेली नाही. धन्वी रागाने म्हणाली, मग मी काय करू? याचा अर्थ असा नाही की ही सगळ्यांकडून पैसे मागत फिरेल. ही मागायला शिकली तर आयुष्यभर मागतच राहील.
जा पैसे परत करून ये. सुजय थोडा थबकला, पुन्हा मागे सरकला. पण काही वेळाने तीच छोटी मुलगी सावित्री रडत रडत परत त्याच्याकडे आली. श्यामही तिथेच होता. ती छोटी मुलगी सुजयला पैसे परत करायला लागली. हात जोडून म्हणाली, माफ करा काका, मला हे नको आहे. श्यामने सुजयला समजावत म्हटलं, अरे लहानगी आहे, निरागस बोलते, तू पैसे ठेवून घे. सुजयने हसत उत्तर दिलं, काही हरकत नाही, मी माझ्या आनंदाने दिले आहे. मुलीला गोड गिफ्ट समजून दिलं. पण श्याम पुन्हा म्हणाला, नाही, तिच्या आईला असं आवडणार नाही. तिला वाटतं लोक काही म्हणतील म्हणून मी हे पैसे परत देतो. त्याने मुलीच्या हातातून 500 रुपयांचा नोट घेतला आणि सुजयच्या हातावर ठेवला. ती मुलगी रडत रडत हुंदके देत बाजूला गेली. सुजयच्या मनात मात्र मोठं वादळ उठलं होतं. त्या मुलीच्या हुंदक्यांनी त्याचा आत्मा हलवून टाकला होता. थोड्या वेळाने श्याम चहा घेऊन आला. 2 कप चहा ट्रेमध्ये ठेवून टेबलावर ठेवले. पण त्याच्याही चेहऱ्यावर न बोललेलं दुःख दिसत होतं. सुजयला चहा पिणं अवघड झालं. त्याने श्यामला विचारलं, ही मुलगी तुझी काय लागते? श्याम म्हणाला, माझी काही लागत नाही. माझ्या बायकोची कॉलेजची सखी आहे, तिची मुलगी आहे ही. माझ्यासाठी ती बहिणीसारखीच आहे. नात्यांचा मान राखणं ही आपली संस्कृती आहे ना, म्हणून मी तिला ताईच म्हणतो. सुजय गप्प राहिला. श्याम पुढे म्हणाला, बिचारीसोबत फार मोठा अन्याय झाला आहे. सुजयने विचारलं, कसला अन्याय? श्याम गंभीर होत म्हणाला, लग्नाला महिना झाला होता आणि देवाच्या कृपेने ती आई होणार होती. डॉक्टरांनी पाळीच्या तारखेनुसार गर्भधारणेचा कालावधी जास्त दाखवला. हे नेहमीच असतं. कधी स्त्रीला पहिल्याच रात्री गर्भ राहतो आणि डॉक्टर मागच्या तारखेपासून गणना करतात, त्यामुळे महिने जास्त दिसतात. माझी पत्नी सरितासोबतही असंच झालं होतं. पण डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की हे वैद्यकीय गणित आहे, देवाने कधी कृपा केली ते देवच जाणतो. पण धन्वीच्या नवऱ्याने या गोष्टीवरूनच आरोप केले, तिच्या पवित्रतेवर डाग लावला आणि तिला सोडून दिलं. कोणतीही तपासणी नाही, विचार नाही, थेट घटस्फोट. हे ऐकून सुजयच्या अंगावर शहारे आले. श्याम पुढे म्हणाला, जेव्हापर्यंत तिचे आईवडील जिवंत होते तेव्हा तरी आधार होता, पण आता दोघेही नाहीत. आणि तुला माहिती आहेच, एखादी स्त्री जर माहेरी आली तर भावंड वहिनीने तिला कसं वागणूक मिळते. तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. मनाला फार वेदना होतात. माणूस किती सहज निर्णय घेतो, स्वतः दुसरं लग्न करतो, सुखाने राहतो, पण तिचं जीवन उद्ध्वस्त करतो. माझी सरिता नेहमी सांगते की धन्वी फार चांगली आहे, देवीसारखी आहे. मी स्वतःही पाहिलंय, तिने कधी नजरवर करूनही कुणाकडे पाहिलेही नाही. एवढी संयमी, संस्कारी. पण तिच्या नवऱ्याने मात्र घोर पाप केलं. श्यामच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तो पुढे म्हणाला, सरिता म्हणते की तू धन्वीसाठी मुलगा शोधून आपण तिचं लग्न करावं, पण धन्वी मान्यच करत नाही. ती म्हणते फक्त सावित्रीच्या बापाने जसा तिचा त्याग केला तसा मी करणार नाही. तो आपल्या लेकरांपासून पळाला, पण मी नाही.
मी आई म्हणून देवतेसमोर घेतलेल्या वचनाप्रमाणे माझ्या लेकराला कधीही सोडणार नाही. सुजयच्या मनात एकाच वेळी अनेक विचारांची वादळं घोंघावत होती. तो स्वतःशीच म्हणत होता, मी माझ्या मुलीला एवढी मोठी शिक्षा अजिबात देऊ शकत नाही. जेव्हा तिच्या सगळ्यातल्या सगळ्यात जवळच्या बापानेच तिला परक्यासारखं वागवलं, तेव्हा सावत्र बाप कसा खरा बाप बनेल? आणि मग हे पण होतं की तिच्या नवऱ्याने एकदाच घटस्फोटाचं बोलला होता. मागून काय झाले माहिती नाही, कारण मी परत कधी तिच्याशी बोललो नाही. त्याच्या कपाळावर घामाच्या धारा वाहू लागल्या. सुजय हळू आवाजात म्हणाला, मला घरी जायचं आहे. आणि तो घराकडे परतला. पण मन मात्र बेचैन होतं. त्याला कळेना की खरं काय आहे. जे तो आत्तापर्यंत समजत होता ते खरं होतं का, की श्यामने सांगितलेलं ते खरं होतं? त्याच्या मनात असंख्य शंका डोकावू लागल्या. त्याने असं काही कधीच ऐकलं नव्हतं. धन्वीची फाईल अजूनही त्याच्या लॉकरमध्ये पडली होती. त्या रात्री सुजयच्या डोळ्यात झोपच आली नाही. कधी त्याला धन्वीच्या हुंदक्यांचा आवाज ऐकू यायचा, कधी सावित्रीचा. कधी त्याला सावित्रीचा निरागस चेहरा नजरेसमोर यायचा, छान फ्रॉक घातलेला. कधी त्याला धन्वीचा दुपट्ट्यातलं दृश्य दिसायचं. रात्रभर तो व्याकुळ होऊन पलंगावर पडून होता. सकाळी त्याने ती फाईल घेतली आणि थेट एका लेडी डॉक्टरकडे पोहोचला. फाईल तिच्या हातात दिली. ती म्हणाली, ही तर खूप जुनी आहे. सुजयने विचारलं, मला काही जाणून घ्यायचं आहे. इथे हप्त्यांची मोजणी लिहिलेली आहे. या हिशोबाने माझी बायको 9 आठवड्यांची प्रेग्नेंट होती, पण माझं लग्न झालं होतं फक्त 60 आठवड्यांपूर्वी. तर मग हा मुलगा माझाच होता का? डॉक्टरने मोठ्या आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, काय अर्थ आहे तुमच्या प्रश्नाचा? नक्कीच हा मुलगा तुमचाच होता. डॉक्टरने सांगितलेली गोष्ट तशीच होती जशी श्यामने त्याला सांगितली होती. म्हणजेच सावित्री ही सुजयचीच मुलगी होती. त्याची बेचैनी आता टोकाला पोहोचली. पण तरीही एक प्रश्न त्याच्या मनात फिरत राहिला, हा आदित्य नक्की कोण होता? घरी परतल्यावर त्याची आई विचारू लागली, कुठून आलास? तुझे बाबा म्हणत होते की तू ऑफिसलाही गेला नाहीस. सुजय म्हणाला, आई डोकं खूप दुखतंय. असं सांगून तो आपल्या खोलीत गेला. दार लावून पलंगाला टेकून बसला आणि फुटून फुटून रडू लागला. त्या रात्री धन्वी किती मिनतवाऱ्या करत होती की एकदा तरी मी तिचं ऐकावं, पण त्याने तिला ऐकलंच नाही, संधीच दिली नाही. सुजय स्वतःचे केस ओढून रडू लागला. पण अजून वेळ त्याच्या हातात होता. फक्त एकच घटस्फोटाचं बोलला होता. त्याने घटस्फोट दिला नव्हता. तो परत धन्वीसोबत करून राहू शकत होता. आपली मुलगी स्वतःजवळ ठेवू शकत होता. त्याला स्वतःवरच प्रचंड खंत वाटू लागली. जे मी आज डॉक्टरला विचारलं ते त्यावेळी का नाही विचारलं? जर खरंच धन्वीच्या आयुष्यात कुणी आदित्य असता तर ती आज त्याच्यासोबत असती किंवा दुसऱ्या कुणाशी लग्न केलं असतं. माझ्या मुलीची पर्वा न करता ती स्वतःचं वेगळं आयुष्य करू शकली असती.
पण तिने तसं केलं नाही. ती सावित्रीसाठी लढत राहिली आणि मी मात्र. सुजयचं मन पश्चातापाने विदीर्ण झालं होतं. सुजयच्या मनाची घालमेल थांबत नव्हती. त्याला असं वाटत होतं की जर वेळेला मागे नेण्याची ताकद त्याच्याकडे असती तर तो नक्कीच सर्व काही बदलून टाकलं असतं. सावित्रीचा चेहरा, तिचे अश्रू, तिचे हुंदके त्याच्या आयुष्याचं सुखचैन उद्ध्वस्त करत होते. त्याची स्वतःची मुलगी मामांच्या उपकारावर वाढत होती आणि कशी वाढत होती याची कल्पना तो चांगली करू शकत होता. बऱ्याच वर्षांनंतर सुजयने धन्वीचा नंबर डायल केला. फोन बराच वेळ वाजत राहिला, पण कोणीही उचललं नाही. त्याने परत फोन केला तरीही कोणी उचललं नाही. त्याला जाणवलं, ज्याच्यासोबत मी एवढं वाईट केलं ती माझा फोन का उचलेल? सायंकाळी सुजय थेट धन्वीच्या घरी गेला. दार ठोठावलं. दार तिच्या धाकट्या भावाने अनिलने उघडलं. त्याने सुजयला पाहताच कपाळावर आठ्या घेतल्या. तो म्हणाला, आपण इथे कशासाठी आला आहात? सुजय म्हणाला, मला धन्वीशी बोलायचं आहे. अनिल लगेच प्रत्युत्तरला, कुठल्या नात्याने? तुमचं तिच्याशी काय नातं आहे आता? त्याचा प्रश्न रास्त होता. सुजय म्हणाला, माझं तिच्याशी नातं अजून तुटलेलं नाही. अनिल हसून म्हणाला, मग ते नातं तोडून टाका किंवा तुम्ही पुन्हा ते तोडायला आला आहात का? सुजय हळू आवाजात म्हणाला, मला फक्त तिच्याशी बोलायचं आहे. अनिल ठाम आवाजात म्हणाला, नाही, ती तुमच्याशी बोलणार नाही. तुम्ही जाऊ शकता. बाकीच्या घटस्फोटाचे पेपर्स तिला तयार करून पाठवून द्या. अनिल दार बंद करायला लागला, पण सुजयने हात दारात घातला आणि म्हणाला, मी धन्वीशी बोलण्यासाठी आलो आहे, बोलूनच जाईन. तू कोण आहेस मला अडवणारा? हा माझा आणि माझ्या बायकोचा प्रश्न आहे. अनिलने त्याचा हात झटकून टाकला आणि म्हणाला, कुठली बायको? ती बायको जिला तुम्ही रात्री 3 वाजता घराबाहेर हाकलून दिलं? ती बायको जिला तुमच्या वडिलांनी रात्री 3 वाजता आमच्या घरी आणून सोडलं? की ती बायको जिला तुम्ही कॅरेक्टरलेस ठरवलं की तिच्या पोटातलं मूल कोणा दुसऱ्याचं आहे? सुजयने गोंधळून विचारलं, आत बसून बोलता येईल का? अनिलने रागाने उत्तर दिलं, नाही, अजिबात नाही, तुम्ही जाऊ शकता. सुजयने पुन्हा विनंती केली, अनिल माझं ऐक, मला धन्वीशी बोलायचं आहे. अनिल ठामपणे म्हणाला, मी तुम्हाला त्याची परवानगी देत नाही. सुजयने प्रतिवाद केला की माझ्या बायकोशी बोलायला मला तुझ्या परवानगीची गरज नाही. अनिल ओरडला, ते तुमची बायकोच नाही. सुजय म्हणाला, एकदा तिला तरी विचार, जर ती बोलायला तयार असेल तर तू रोखू शकत नाहीस. अनिल म्हणाला, तिला तुमच्याशी चीड आहे, बोलणं तर दूरच राहिलं, पण ठीक आहे, हा तुमचा हट्टही मी पूर्ण करतो. अनिलने धन्वीला हाक मारली. ती बाहेर आली. अंगावर ओढणी नीट करून तिने सुजयकडे नजर टाकली. अनिल म्हणाला, बहीण, हे साहेब तुझ्याशी बोलू इच्छितात. धन्वी थंड आवाजात म्हणाली, नाही, मला यांच्याशी काही बोलायचं नाही. माझा यांच्याशी आता कुठलाही संबंध नाही. सुजय म्हणाला, मी तुला अजून कागदोपत्री घटस्फोट दिलेला नाही. धन्वीने कटुतेने उत्तर दिलं, तर देऊन टाका. आता मला काही फरक पडणार नाही. सर्व यातना मी सहन करून झाले आहेत. आता वेदना जाणवतच नाहीत. तेवढ्यात सावित्री बाहेर आली. सुजयकडे पाहून ते म्हणाली, अंकल, आपण इथे कसे आलात? धन्वीने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. तुला हे माहिती कसे? सावित्री म्हणाली, हो आई, हे तानियाच्या घरी होते. यांच्याकडूनच मला 500 रुपयांचं गिफ्ट मिळालं होतं. पण अंकल, मी तुमचे पैसे परत केले होते ना? तुम्ही पैसे परत घ्यायला आलात का? धन्वीने लगेच तिचा हात धरला आणि आत नेलं. अनिलने दाराजवळ उभं राहून सुजयला म्हणाला, ऐकलं ना, आता निघा इथून. सुजय अजून एकदा म्हणाला, मला धन्वीशी बोलायचं आहे. तिच्याशी बोलून एखादा मार्ग काढायचा आहे. अनिल कठोर आवाजात म्हणाला, नाही, खूप झाले तुमचे उपकार, पण आता तुम्ही इथे पुन्हा येऊ नका. अनिलने दार जोरात बंद केलं. सुजय शांत उभा राहिला. त्याला जाणवलं त्यांच्या वागण्यात काही चूक नाही, कारण जे काही त्याने केलं होतं ते खरंच अन्यायकारक होतं. तो थेट श्यामच्या घरी पोहोचला. श्यामने त्याला पाहून आश्चर्याने विचारलं, आज तुम्ही कंपनीतही आला नाहीत, इथे कसे आलात? यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण आज आपला हा एकच भाग अपलोड होईल. तरी हा भाग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.